नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत वंचितनं तेरा जागांवर एक लाखांहून अधिक मतं मिळवली होती. वंचितनं या निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी, स्वाभिमानी शेतकरी संघटना, शिवसेना आणि भाजप या सर्व पक्षांचे मिळून एकूण तेरा उमेदवार पाडले होते. वंचितच्या कोणत्या उमेदवारांनी कोणत्या मतदारसंघात कोणत्या तेरा उमेदवारांना पाडलं होतं, पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. बुलढाणा मतदारसंघ, बळीराम शिरस्कार वंचित, मिळालेली मतं एक लाख बहात्तर हजार सहाशे सत्तावीस. पराभूत उमेदवार राजेंद्र शिंगणे राष्ट्रवादी, मतं तीन लाख अठ्ठ्याऐंशी हजार सहाशे नव्वद. अकोला मतदारसंघ, Prakash Ambedkar, मिळालेली मतं दोन लाख अठ्ठ्याहत्तर हजार आठशे अठ्ठेचाळीस. पराभूत उमेदवार बरकतुल्ला हिदयतुल्ला पटेल काँग्रेस, मतं दोन लाख चोपन्न हजार तीनशे सत्तर. गडचिरोली चिमूर मतदारसंघ, डॉक्टर रमेश कुमार गजबे, मिळालेली मतं एक लाख अकरा हजार चारशे अडुसष्ट. पराभूत उमेदवार डॉक्टर नामदेव उसेंडी काँग्रेस, मतं चार लाख बेचाळीस हजार चारशे बेचाळीस. चंद्रपूर मतदारसंघ, राजेंद्र महाडोळे, मिळालेली मतं एक लाख बारा हजार एकोणसत्तर. पराभूत उमेदवार हंसराज अहिर भाजप, मतं तीन लाख अठ्ठ्याऐंशी हजार सहाशे नव्वद. हिंगोली मतदारसंघ, मोहन राठोड, मिळालेली मतं एक लाख चौऱ्याहत्तर हजार एक्कावन्न. पराभूत उमेदवार सुभाष वानखेडे काँग्रेस, मतं तीन लाख आठ हजार चारशे छप्पन्न. नांदेड मतदारसंघ, यशपाल भिंगे, मिळालेली मतं एक लाख सहासष्ट हजार एकशे शहाण्णव. पराभूत उमेदवार अशोक चव्हाण काँग्रेस, मतं चार लाख सेहेचाळीस हजार सहाशे अठ्ठावन्न. परभणी मतदारसंघ, आलमगीर खान, मिळालेली मतं एक लाख एकोणपन्नास हजार नऊशे सेहेचाळीस. पराभूत उमेदवार राजेश विटेकर राष्ट्रवादी, मतं चार लाख शहाण्णव हजार सातशे बेचाळीस. औरंगाबाद मतदारसंघ, विजयी उमेदवार इम्तियाज जलील वंचित एम I am युती, मिळालेली मतं तीन लाख एकोणनव्वद हजार बेचाळीस. पराभूत उमेदवार चंद्रकांत खैरे शिवसेना, मतं तीन लाख चौऱ्याऐंशी हजार पाचशे पन्नास. नाशिक मतदारसंघ, पवन कुमार, मिळालेली मतं एक लाख नऊ हजार नऊशे एक्क्याऐंशी. पराभूत उमेदवार समीर भुजबळ राष्ट्रवादी, मतं दोन लाख एकाहत्तर हजार तीनशे पंच्याण्णव. लातूर मतदारसंघ, राम गरकर, मिळालेली मतं एक लाख बारा हजार दोनशे पंचावन्न. पराभूत उमेदवार मच्छिंद्र कामत काँग्रेस, मतं तीन लाख बहात्तर हजार तीनशे चौऱ्याऐंशी. सोलापूर मतदारसंघ, Prakash Ambedkar, मिळालेली मतं एक लाख सत्तर हजार सात. पराभूत उमेदवार सुशील कुमार शिंदे काँग्रेस, मतं तीन लाख सहासष्ट हजार तीनशे सत्याहत्तर. सांगली मतदारसंघ, गोपीचंद पडळकर, मिळालेली मतं तीन लाख दोनशे चौतीस.
पराभूत उमेदवार विशाल पाटील, स्वाभिमानी शेतकरी संघटना, मतं तीन लाख चव्वेचाळीस हजार सहाशे त्रेचाळीस. हातकणंगले मतदारसंघ अस्लम सय्यद, मिळालेली मतं एक लाख तेवीस हजार चारशे एकोणीस. पराभूत उमेदवार राजू शेट्टी, स्वाभिमानी शेतकरी संघटना, मतं चार लाख एकोणनव्वद हजार सातशे सदतीस. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत वंचितनं काँग्रेसचे सहा, राष्ट्रवादीचे तीन, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे दोन तर शिवसेना भाजपचा प्रत्येकी एक असे तेरा उमेदवार पाडले होते. राजेंद्र शिंगणे, बरकतुल्ला हिदायतुल्ला पटेल, डॉक्टर नामदेव उसेंडी, हंसराज अहिर, सुभाष वानखेडे, अशोक चव्हाण, राजेश विटेकर, चंद्रकांत खैरे, समीर भुजबळ, मच्छिंद्र कामत, सुशीलकुमार शिंदे, विशाल पाटील आणि राजू शेट्टी या दिग्गजांना घरी बसवलं होतं. अशोक चव्हाणांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे आणि आता ते राज्यसभा खासदारही झालेत. या तेरा जागा सोडून वंचितनं उरलेल्या पस्तीस मतदारसंघांमध्ये कोणते उमेदवार उभे केले होते आणि त्यांना किती मतं पडली होती, पाहूयात ग्राफिकच्या माध्यमातून. नंदुरबार मतदारसंघ सुशील अंतुर्लीकर, मिळालेली मतं पंचवीस हजार सातशे दोन. धुळे मतदारसंघ नबी अहमद अहमदुल्ला, मिळालेली मतं एकोणचाळीस हजार चारशे एकोणपन्नास. जळगाव मतदारसंघ अंजली बाविस्कर, मिळालेली मतं सदतीस हजार तीनशे सहासष्ट. रावेर मतदारसंघ नितीन कंडेलकर, मिळालेली मतं अठ्ठ्याऐंशी हजार तीनशे पासष्ट. अमरावती मतदारसंघ गुणवंत देवपारे, मिळालेली मतं पासष्ट हजार एकशे पस्तीस. वर्धा मतदारसंघ धनराज वंजारी, मिळालेली मतं छत्तीस हजार चारशे बावन्न. रामटेक मतदारसंघ सुभाष गजभिये, मिळालेली मतं चव्वेचाळीस हजार तीनशे सत्तावीस. नागपूर मतदारसंघ मोहम्मद जमाल, मिळालेली मतं एकतीस हजार सातशे पंचवीस. भंडारा गोंदिया मतदारसंघ के एन न्हाणे, मिळालेली मतं पंचेचाळीस हजार आठशे बेचाळीस. यवतमाळ वाशिम मतदारसंघ प्रवीण पवार, मिळालेली मतं चौऱ्याण्णव हजार दोनशे अठ्ठावीस. जालना मतदारसंघ डॉक्टर सुभाषचंद्र वानखेडे, मिळालेली मतं सत्याहत्तर हजार एकशे अठ्ठावन्न. दिंडोरी मतदारसंघ बापू बर्डे, मिळालेली मतं अठ्ठावन्न हजार आठशे सत्तेचाळीस. पालघर मतदारसंघ सुरेश पाडवी, मिळालेली मतं एकोणीस हजार सातशे अठ्ठावीस. भिवंडी मतदारसंघ प्राध्यापक अरुण सावंत, मिळालेली मतं एकावन्न हजार चारशे पंचावन्न. कल्याण मतदारसंघ संजय हेडाऊ, मिळालेली मतं पासष्ट हजार पाचशे बहात्तर. ठाणे मतदारसंघ मल्लिकार्जुन पुजारी, मिळालेली मतं सत्तेचाळीस हजार चारशे बत्तीस. मुंबई उत्तर मतदारसंघ सुनील थोरात, मिळालेली मतं पंधरा हजार सहाशे सत्तावन्न. मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघ सुरेश शेट्टी, मिळालेली मतं तेवीस हजार चारशे बावीस. मुंबई उत्तर पूर्व मतदारसंघ निहारिका खोंदले, मिळालेली मतं अडुसष्ट हजार दोनशे एकोणचाळीस. मुंबई उत्तर मध्य मतदारसंघ अब्दुल रहमान, मिळालेली मतं तेहतीस हजार सातशे तीन. मुंबई दक्षिण मध्य मतदारसंघ संजय भोसले, मिळालेली मतं त्रेसष्ट हजार चारशे बारा. मुंबई दक्षिण मतदारसंघ डॉक्टर अनिल कुमार, मिळालेली मतं तीस हजार तीनशे अठ्ठेचाळीस. रायगड मतदारसंघ सुमन कोळी, मिळालेली मतं एकोणतीस हजार एकशे शहाण्णव.
मावळ मतदारसंघ राजाराम पाटील, मिळालेली मतं पंच्याहत्तर हजार नऊशे चार. पुणे मतदारसंघ अनिल जाधव, मिळालेली मतं चौसष्ट हजार सातशे त्र्याण्णव. बारामती मतदारसंघ नवनाथ पडळकर, मिळालेली मतं चव्वेचाळीस हजार एकशे चौतीस. शिरूर मतदारसंघ राहुल ओहाळ, मिळालेली मतं अडतीस हजार सत्तर. अहमदनगर मतदारसंघ सुधाकर आव्हाड, मिळालेली मतं एकतीस हजार आठशे सात. शिर्डी मतदारसंघ संजय सुखदन, मिळालेली मतं त्रेसष्ट हजार दोनशे सत्त्याऐंशी. बीड मतदारसंघ विष्णू जाधव, मिळालेली मतं ब्याण्णव हजार एकशे एकोणचाळीस. उस्मानाबाद मतदारसंघ अरुण सलगर, मिळालेली मतं अठ्ठ्याण्णव हजार पाचशे एकोणऐंशी. माढा मतदारसंघ विजयराव मोरे, मिळालेली मतं एक्कावन्न हजार पाचशे बत्तीस. सातारा मतदारसंघ सहदेव येवले, मिळालेली मतं चाळीस हजार सहाशे त्र्याहत्तर. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघ मारुती जोशी, मिळालेली मतं तीस हजार आठशे ब्याऐंशी. कोल्हापूर मतदारसंघ डॉक्टर अरुणा माळी, मिळालेली मतं त्रेसष्ट हजार चारशे एकोणचाळीस. वंचित बहुजन आघाडीनं दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत एकूण किती मतं घेतली होती माहिती आहे? तब्बल एक्केचाळीस लाखांहून जास्त. त्यामुळं काँग्रेस राष्ट्रवादीनं मागच्या निवडणुकीत वंचितला जसं हलक्यात घेतलं तसं महाविकास आघाडीनं यंदाच्या निवडणुकीत वंचितला अजिबात हलक्यात घेऊ नये. वंचितशी जुळवून घेऊन निवडणूक लढवलेलीच बरी, नाहीतर यंदाच्या निवडणुकीत वंचित पुन्हा जर का स्वबळावर लढली तर त्याचा फटका आपल्याच उमेदवारांना बसू शकतो, हे महाविकास आघाडीच्या नेत्यांना नव्यानं सांगण्याची गरज मला तरी वाटत नाही. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.